HBNC 6. आशाताईने बाळंतिणीला द्यायचे महत्त्वाचे सल्ले. गर्भनिरोधक साधनांबद्दल माहिती द्या. आशाताई घरी भेट द्यायला गेल्यावर बाळंतिणीला कुटुंब नियोजनाचे महत्त्व समजावून सांगा. आई आणि बाळाच्या आरोग्यासाठी गर्भधारणांमध्ये किमान 3 वर्षांचं अंतर ठेवणं आवश्यक आहे, तरच आई निरोगी राहते आणि बाळही सुदृढ राहतं. तिला गोळ्यांबाबतीत माहिती द्या. कंडोम, कॉपर्टी, इंजेक्शन्स इत्यादींसारख्या गर्भनिरोधक साधनांची माहिती द्या. यामुळं आईच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो आणि ती पुढच्या गर्भधारणेसाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम राहते. आशाताई, तुमच्या मते कुटुंब नियोजनाबद्दल अजून जागरूकता कशी वाढवता येईल? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, HealthGuruIICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.